shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. थकीत कर वसुलीसाठी महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी मार्च एंडच्या अंतिम टप्प्यात थकीत करावरील शास्ती दंड 75% माफी जाहीर केली आहे. मालमत्ताधारकांना 16 ते 31 मार्च अखेर शास्ती माफीचा लाभ घेता येणार आहे. 31 मार्च नंतर मात्र थकबाकीदारांवर कठोर कारवाईचा इशारा आयुक्तांनी दिला आहे. शहरातील सर्वसामान्य नागरिक नियमित कर भरतात. ज्यांचा कर थकतो ते कारवाईच्या भीतीने दंड भरून का होईना पण कर भरतात. शहरात सर्वाधिक थकबाकी हॉटेल चालक, मंगल कार्यालय, मोठमोठे दुकानदार, भूखंडधारक, मोबाईल टॉवर कंपन्या आदी मालमत्ताधारकांकडे कोट्यवधी रुपयांची थकबाकी आहे. आता शास्ती माफीनंतर हे धनदांगडे कर भरणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. महागड्या कंपनीच्या वस्तूची तरुणांमध्ये क्रेज आहे. अशा ग्राहकांना डोळ्यांसमोर ठेवून ब्रँडच्या नावाखाली बनावट वस्तूची खुलेआम विक्री होत असल्याचे तक्रार उघडकीस येत आहे. या वस्तू दिसायला कंपनीच्या वस्तूंसारख्याच असतात. त्यावर कंपनीचे लोगो, चिन्ह, नावही हुबेहूब असल्याचे ग्राहकांचाही चटकन विश्वास बसतो. अशा डिमालच्या विक्रीतून लाखो रुपयांची उलाढाल होत असून ग्राहकांची फसवणूक केली जात असल्याने पोलीस कारवाईतून उघड झाले आहे. त्यामुळे ब्रँडेड वस्तू खरेदी करताना ग्राहकांनी काळजी घेणे गरजेचं झालं आहे. नगर अर्बन बँकेचा रद्द केलेला परवाना पूर्ववत करण्याची ठेवीदारांची मागणी फेटाळत केंद्रीय अर्थ मंत्रालयाने पूर्वीच्याच परवाना रद्दचा निर्णय कायम ठेवला आहे. त्यामुळे नगर अर्बनचा परवाना पूर्ववत होण्याचा मार्ग बंद झाला आहे. नगर अर्बन मल्टीस्टेट को ऑपरेटिव्ह बँकेचा परवाना रिझर्व्ह बँकेचे रद्द केला आहे. त्यास केंद्रीय मंत्रालयाने गुरुवारी मंजुरी दिली आहे. बँकेच्या ठेवीदारांनी बँकेचा परवाना रद्द करण्याचा घेतलेला निर्णय रद्द करावा अशी मागणी ठेवीदारांनी केंद्रीय मंत्रालयाकडे केली होती. मात्र केंद्रीय मंत्रालयाने ती ठेवीदारांची मागणी फेटाळली आहे. अहिल्यानगर शहरातील मूलभूत सोयी सुविधांसाठी राज्य शासनाने नव्याने 75 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. यापूर्वी 150 कोटींचा निधी विविध विकास कामांसाठी मंजूर झाला. विकास कामांबरोबरच रोजगाराची संधी उपलब्ध करण्यास मानस आहे. अहिल्यानगरची ओळख विकसित शहर म्हणून महाराष्ट्राच्या नकाशावर आणणार असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. तू इथून निघून जा, नाहीतर तुझ्याकडे पाहतो असे म्हणत शिवीगाळ करत भूखंडावर कंपाऊंड टाकण्यात आले आहे. ही घटना मंगळवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास सावडी उपनगरातील गजराजनगर परिसरात घडली. या प्रकरणी MIDC पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत नाहीर इब्राहिम सय्यद यांनी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.